माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार अष्टमस्कंद भाग 55 अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्यावा, आप्तजनांना लाभ द्यावा. श्रवण केले तर ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र लिहा. आनंद घ्या, आनंद द्या. आजच्या शुभदिनी भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. भक्ती करीत असताना जर अहंकार झाला तर समजावे की दुर्वासना आली. दुर्वासनेतून अभिमान जागतो. अभिमानाने क्रोध उत्पन्न होतो. क्रोध कर्कश वाणीरूपी कृत्याला निर्माण करतो. ही कृत्या भक्तीला मारण्याची तयारी करते. तेव्हा ज्ञानरूपी सुदर्शन भक्तीला वाचविण्यासाठी धावत येते. ज्ञान ह्या कृत्येला नष्ट करते. जर भक्ती शुद्ध असेल तर कर्कशा वाणी तिचे काही नुकसान करू शकत नाही. भक्तीचे रक्षण ज्ञानरूपी सुदर्शन चक्र करीत असते. सर्वभूत मात्रात श्रीकृष्णाचे दर्शन सुदर्शनच होय. भक्तीच्या जवळ जेव्हा कर्कशा वाणीरूपी कृत्या येते तेव्हा तो वैष्णव ज्ञानरूपी सुदर्शनाने तिला ठार करतो. जर मन निंदेने प्रभावित झाले तर तो खरा वैष्णव नव्हे. कर्कशा वाणी सहन कराल तर तुम्ही सुखी व्हाल. जो कर्कश बोल बोलतो तोच दुःखी होतो. जर भक्ती शुद्ध असेल तर ज्ञान वैराग्य धावत येईल आणि सुदर्शन चक्राप्रमाणे ते ज्ञान वैराग्य कर्कशा वाणीरूपी कृत्येचा व निंदेचा नाश करतील. दुर्वासांनी अमरीशाला कठोर शब्द ऐकविले तरी तो रागवला नाही. ज्याच्या शिरावर भगवंत विराजमान असतात तो अमरीश होय. जेव्हा दुर्वासांनी त्याची स्तुती केली तेव्हाही त्याला ती रुचली नाही. अर्थात स्तुती निंदात्मक अशा दोन्ही स्थितीत तो समाचित्त असे. खरा भक्त निंदा व स्तुती हे दोन्ही समानच मानित असतो. तुल्य निंदा स्तुती जरी भक्ताला कोणी कठोरपणे बोलला किंवा त्याची निंदा केली तरी अमरीशाप्रमाणे त्याच्यावर काही परिणाम होत नाही. भक्ती करावी तर अमरीशासारखी करावी. अमरीशाची भक्ती अशी खरी व बलशाली होती की भगवंतालाही म्हणावे लागले, अहम भक्त पराधीनाः. जो सर्वाविषयी समभाव समता ठेवतो तो ज्ञानी होय. सर्वात ईश्वर आहे असा बोध होणेच खरे ज्ञान होय. ईश्वर स्वरूपाच्या ज्ञानाशिवाय भक्ती घडत नाही. भक्तीला दृढता पण येत नाही. म्हणून भक्तीत ज्ञानाची आवश्यकता आहे. विषयासंबंधी जोपर्यंत वैराग्य उत्पन्न होत नाही तोपर्यंत भक्ती घडत नाही. भक्तीच्या अगोदर ज्ञान वैराग्य येत असते. जेथे भक्ती आहे तेथे ज्ञानरूपी सुदर्शन चक्र रक्षण करते.
भक्ती सिद्ध होते न होते तोच भक्ताला सर्व शास्त्रांचे ज्ञान प्राप्त होत असते. नामाचा महिमा फार मोठा आहे. नाम लिया उन्होंने जान लिया सकल शास्त्र का भेद, बिना नाम नरक में गया पडपड चारो वेद. अमरीशाने मोठ्या प्रेमाने दुर्वासांना जेवू घातले, क्षमा मागितली. अमरीश खरा वैष्णव होता. दुर्वासांच्या क्रोधाने तो व्यथित झाला नाही की त्याच्या प्रशंसेने त्याला धन्यता वाटली नाही. खरा वैष्णव कधीही दुसऱ्याला दोष पाहत नाही, तर ते आपलेच दोष वारंवार पाहत असतात. अमरीशाला आपला जय झाला असे वाटले नाही, तर भगवंताचा जय झाला असे वाटले. जो आपण जिंकलो असे मानतो त्याचा अवश्य पराजय होतो. जरा विचार तर करा, या राजे लोकांचा इतिहास सांगण्याची शुकाचार्यांना काय गरज होती? पण अमरीशासारखे राजे शुकाचार्यांना फार प्रिय होते. धन्य राजा अमरीश, तो घरात राहूनही संन्याशाप्रमाणे जीवन जगतो. शुकाचार्य वनवासी झाल्यानंतरच संन्याशी जीवन जगत आहेत. शुकाचार्यांना वाटत होते की सर्वस्वाचा त्याग करावा. सर्वस्वाचा त्याग करून वनवासी होऊन मी संन्याशी झालो, पण अमरीश राजा महालात राण्यांच्या सोबत वैभवयुक्त वातावरणात राहूनही संन्यासासारखे जीवन जगत आहे. मी सर्व संघ परित्याग करून भगवंतामागे धावत आहे, तर अमरीश घरात राहूनच द्वारकाधीशांच्या सोबतीत आहे. निसंशय तो माझ्यापेक्षा श्रेष्ठ. या कारणामुळेच मी अमरीशाचे चरित्र सांगितले. ज्ञान भगवंताला बांधू शकत नाही, पण भक्तीने मात्र देव बांधला जातो. ज्ञानी महात्मे ब्रह्मानुभव घेऊ शकतात, पण भगवंताला आपल्या स्वाधीन करून घेऊ शकत नाहीत, परतंत्र करू शकत नाहीत, बांधू शकत नाही. आता आपण बघूया सौभरी ऋषींची कथा. कोणती कथा? सौभरी ऋषींची कथा. मनुला इक्ष्वाकू नावाचा पुत्र झाला. त्याच्या वंशात मांधाता झाला. या मांधात्याच्या 50 मुलींचा विवाह सौभरी नावाच्या ऋषींची झाला. सौभरी तपश्चर्या करून सिद्ध झाले. त्यांच्या दर्शनाला अलोट गर्दी जमत असे. अशी गर्दी जमली असता भजनात बाधा उत्पन्न होणे साहजिक आहे. तेव्हा सौभरी ऋषीने विचार करून यमुनेत प्रवेश केला व तेथे ते पाण्यात तप करू लागले. सौभरीच्या मनात एकदा विचार आला की भगवंताच्या मायेचा माझ्यावर काही प्रभाव पडू शकत नाही, म्हणून देवाने मायेची रचना केली. सौभरीने वारंवार एका मत्स्याच्या जोडप्यांचे मैथून पाहिले, तसेच सुख भोगण्याची त्यांना इच्छा झाली. 85 वर्षाच्या वृद्धावस्थेतही विवाह करण्याचा त्यांनी विचार केला आणि ते राजा मांधात्याकडे आले. राजाने विचार केला की जर कुणी मुलीने त्यांच्याशी विवाह केली तर ती जीवनभर दुःखी राहील आणि जर विवाह झाला नाही तरी मुनी मला शाप देतील. तेव्हा राजा ऋषीला म्हणाला, मुने तुम्ही राजमहालात या व जी कन्या आपल्याला पसंत येईल तिच्याशी आपला विवाह होईल.
भगवान शंकराचार्यांनी म्हटले आहे, अंगम गलितम पलितम मुंडम दशनम विहितम जातम तुंडम वृद्धो याती गृहीत्वा दंडम तदपि न मुच्यत याशा पिंडम भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते. सौभरी ऋषींच्या मनात विवाहाची इच्छा उत्पन्न झाली आणि ते स्वरूप बदलून गेले. ते सिद्ध पुरुष असल्यामुळे सुंदर स्वरूप धारण करून ते राजमहालात पोहोचले. त्यांचे ते रूप पाहून त्यांच्याशी विवाह करण्यासाठी त्या सर्व कन्या आपापसात झगडू लागल्या. अशी स्थिती पाहिल्यानंतर राजाने सर्व कन्यांचा विवाह त्या ऋषींशी लावला. सौभरी ऋषी आता सुख उपभोग घेऊ लागले, परंतु काही दिवस लोटल्यानंतर ऋषींची विवेकबुद्धी जागृत झाली. त्यांना पश्चाताप झाला. अरे रे रे, हा केवढा अनर्थ मी करून बसलो. मी तर तपस्वी होतो, पण माशांचे मैथून पाहून माझी मती भ्रष्ट झाली आणि मी विलासी बनलो. जो साधना करू इच्छितो तो ह्याच जन्मात साध्याची प्राप्ती करू इच्छितो. त्याने कामसुख भोगण्याचा संग करू नये. कामसुख भोगणाऱ्यांचा संगही कुसंगत होय. ही स्त्री पुरुषांची निंदा नाही, कामाची निंदा आहे. संघाच्या रंगाची कल्पना घटना आहे. म्हणून मोक्षाची इच्छा करणाऱ्याने मैथुन धर्मी स्त्री पुरुषांचा आणि त्यांचाही संग करणाऱ्यांचा संग करू नये. मुमुक्षु मैथुन व्रती नाम संगम तेजत. स्त्री व स्त्रीचा संग करणाऱ्या दोघांचाही संग साधकाने करू नये. स्त्री संगीनाम संगम तेजत. सौभरी ऋषीने जगाला उपदेश दिला की कामी व विलासी लोकांमध्ये राहून ब्रह्मज्ञानी होणे फार कठीण आहे. मनुष्यांमध्ये राहून मनुष्य होणे सोपे. सत्संग न घडला तरी हरकत नाही, पण कामी पुरुषांचा संग मात्र कधीही करू नये. यानंतर सागर नामक चक्रवर्ती सम्राट झाला. त्याच्या यज्ञाचा घोडा इंद्राने चोरून नेला. त्याची मुले घोड्याचा शोध करू लागली. त्यांनी आपला घोडा कपिल मुनींच्या आश्रमात पाहिला. त्यांना वाटले की या ऋषीनेच आपला घोडा चोरून आणला आहे, त्याला मारा, हाच चोर आहे असे म्हणत ते पुत्र ऋषींच्या अंगावर जाऊ लागताच कपिलाच्या तेजो अग्नीने ते सर्व जळून भस्म झाले. आता त्याच्या शोधात सागराचा नातू अंशुमान निघाला. त्याने कपिल मुनींची स्तुती केली. तेव्हा मुनी म्हणाले, हा घोडा तर तुझ्या आजाच्या यज्ञातला आहे, घेऊन जा. अंशुमानाने आपल्या चुलत्याच्या उद्धाराचा उपाय विचारला असता ऋषी म्हणाले, गंगा जलानेच त्यांचा उद्धार होऊ शकतो. गंगा येथे आली तरच हे जिवंत होऊ शकतील, याशिवाय दुसरा उपाय नाही. गंगेला प्रसन्न करण्यासाठी अंशुमानने त्याचा पुत्र दिलीपाने, दिलीपाचा पुत्र भागीरथाने तप केले.
तीन पुरुषांचे पुण्य एकत्र झाले तेव्हाच गंगावतरण झाले. 3-4 जन्माचे तप पुण्य एकत्र झाल्यानंतरच ज्ञानगंगेचे अवतरण होते. आता बघूया आपण गंगावतरणाची कथा. भगीरथ राजाने भगवान शंकराशी प्रार्थना केली तेव्हा गंगेची धार डोक्यावर झेलण्यास श्री शंकर तयार झाले. शंकराने आपल्या जटेत गंगेला धारण केले. त्या जटेतून मग ती पृथ्वीवर प्रवाहित झाली. गंगा अनेक स्थळांना पवित्र करीत पाताळात गेली. गंगेचा स्पर्श होताच त्या राखेतून दिव्य पुरुष उत्पन्न झाले. याप्रमाणे सागरपुत्रांना सद्गती प्राप्त झाली. राजा गंगेच्या पाण्याचा स्पर्श तर मृत्यू नंतरही मुक्ती देतो, तर जिवंतपणे ते पाणी प्यायल्याने सद्गती मिळणे काही मोठी आश्चर्याची गोष्ट नाही. जीवाला शिव व्हायचे आहे. जर त्याने ज्ञानगंगेला आपल्या शिरावर धारण केले तर तो जीव शिव होऊ शकतो. गंगा ज्ञानाचे स्वरूप आहे. गंगेला भगीरथ राजाने पृथ्वीवर आणले म्हणून तिचे एक नाव भागीरथी पडले. गंगा नारायणाच्या चरणात शंकराच्या शिरावरील जटेत आहे. कालांतराने या वंशात एक खुडांग नावाचा राजा झाला. त्याला देवांकडून कळले की 2 घटकांनंतर त्याचा मृत्यू होणार, म्हणून त्याने सर्वस्वाचा त्याग करून भगवंताशी आपले मन जोडले. परमेश्वराचे ध्यान करता करता त्याने देहत्याग केला. त्याला सद्गती मिळाली. याप्रमाणे फक्त 2 घटकात एकूण 40 मिनिटात खडंगाने आत्मकल्याण करून घेतले. खडंगानंतर दीर्घबाहू राजा झाला. त्यानंतर झाला रघु. रघुराजा महाज्ञानी उदार होता. शेवटी शेवटी तर त्याने सर्वस्वाचा त्याग केला. धोतर नेसणे देखील सोडून दिले. त्याची कीर्ती दिंगत पसरली. याच कारणाने सूर्यवंशाचे नाव रघुवंश पडले. रघुराजाने कित्येक यज्ञ याग केले. जो भगवंताचा संबंध पाळतो, सांभाळतो, त्याच्या वंशाचा कधी नाश होत नाही. आता बघूया आपण दशरथ राजाची कथा. राजा रघुच्या कुळात अज नामक राजा झाला. अजानंतर दशरथ नावाचा राजा झाला. दशरथ अयोध्येत राज्य करीत असे. तो पूर्वजन्मी ब्राह्मण होता. या पूर्वजन्मात या ब्राह्मणाचा नियम होता की गावाबाहेरील मंदिरात प्रतिदिन सहस्र तुलसी दल व्हावे. तो ब्राह्मण वृद्ध होत चालला. 50 वर्षाचा झाला. एकदा ज्वर आला तेव्हा तो त्या ज्वराला म्हणाला, तू आलास याला काही माझी हरकत नाही, पण माझे तुलसीदल वाहणे झाल्यावर तू यावे. माझ्या पूजेचा नियम भंग राहावा, असा नियम अभंग नित्य राहावा असा संकल्प ऐकता ज्वर पडून गेला. तो मंदिरात पूजेसाठी आला तेव्हा तेथे कुणाच्या तरी रडण्याचा आवाज आला. त्याने पाहिले तेव्हा तेथे एक पिशाचिनी रडत होती. ती म्हणत होती, पूर्वजन्मात मी दुराचार केला, आपल्या पतीला फार दुःख दिले, म्हणून मला आता या जन्मात पिशाचिनी राहावे लागले. आपण कृपा करून माझा उद्धार करा. ब्राह्मण दयाळू होता. त्याने रोजच्या नियमानुसार विष्णू सहस्रनामाच्या पाठासोबत तुलसी दल वाहताना देवाची प्रार्थना केली की हे प्रभो, हा पापी जीव व्यथित होत आहे, मी माझे सर्व पुण्य अर्पण करीत आहे, आपण या जीवाचा उद्धार करावा. प्रभू प्रसन्न झाले. ते ब्राह्मणाला म्हणाले, पुढील जन्मात तू दशरथ होशील आणि पिशाचिनी कौशल्या होईल. मी पुत्र रूपाने तुमच्या पोटी जन्म घेईन. तू आपले सर्व पुण्य एका जीवाच्या उद्धारार्थ खर्च केले म्हणून ते अमाप अनंत झाले. ब्राह्मणाने तेथेच देह ठेवला. तोच ब्राह्मण आता या जन्मात दशरथ झाला. त्याला 3 राण्या होत्या, कौशल्या, सुमित्रा, कैकई. कौशल्या धर्मपत्नी होती, सुमित्रा कैकई भोगपत्न्या होत्या. 3 राण्या असूनही दशरथाला संतती नव्हती, म्हणून तो वशिष्ठाजवळ गेला. वशिष्ठ म्हणाले, पुत्र कामेष्टी यज्ञ कर, या यज्ञामुळे तुला 4 पुत्र होतील. त्याने पुत्र कामेष्टी यज्ञ केला. तेव्हा यज्ञकुंडातून स्वयं अग्निदेव प्रगट झाले. ते राजाला म्हणाले, हा प्रसाद राण्यांना देशील तर तुला दिव्य संतती होईल. वशिष्ठाने राजाला आज्ञा दिली की धर्मपत्नी कौशल्येला यातला अर्धा भाग द्यावा, उरलेला प्रसाद कैकेयी व सुमित्रा यांना वाटून द्यावा. दशरथ राजाने तसेच केले. तुलसीदासाने कैकेयीची बाजू घेतली आहे, पण एकनाथ महाराजाने तिला कर्कशाच ठरविले. कर्कश वाणीने पतीचा अपमान करणारी स्त्री ही कैकेयीच होय. कैकेयीने दशरथाशी वाद घातला. तिला प्रसाद शेवटी का दिला? तिने दशरथाचा अपमान केला. तिने प्रसाद उचलून बाहेर फेकला. तो प्रसाद एका घारीने उचलून नेला व ती एका पर्वताच्या शिखरावर आली. तिने तेथे अंजनी देवी तपश्चर्या करीत होती. तिने अंजनी देवीवर छाया केली व तिला प्रसाद दिला. अंजनीने प्रसाद ग्रहण केला. तिच्या पोटी श्री हनुमंत जन्मले. आता कैकेयीला प्रसाद गमावल्याचा पश्चाताप दुःख होऊ लागले. कौशल्या मोठी उदार होती. तिने आपल्या प्रसादातील काही भाग कैकेयीला दिला. सुमित्रेने आपल्या प्रसादातील काही भाग कैकेयीला दिला. यामुळे तीनही राण्यांनी प्रसाद खाल्ला. आपले घर अयोध्येसारखे बनवा. काय बघा, लक्षात ठेवा, आपलं घर कसं पाहिजे? अयोध्यासारखं. म्हणून आपण नेहमी म्हणतो की रामराज्य यावं, रामराज्य यावं. जेथे युद्ध नाही, क्लेश नाही, ती अयोध्या नगरी होय. शरयू नदीत अर्थात भक्तीच्या प्रवाहाच्या तीरावर राहिल्यावर शरीरही अयोध्या बनेल. अशा ह्या नगरीत राहणारा जीवात्मा म्हणजे दशरथ. 10 इंद्रियरूपी घोड्यांना नियंत्रित करून शरीररूपी रथाला जो ईश्वराकडे घेऊन जातो तोच दशरथ होय. अशा दशरथाच्या घरी भगवान पुत्ररूपाने येतात. दशरथ जीवात्मा आहे. या 10 इंद्रियांचा तो ताब्यात ठेवून जितेंद्रिय होतो, तोच दशरथ होय. जो सर्वांना प्रसन्न करतो त्याच्या घरी सर्वेश्वर येतात.
दशरथ सर्व राण्यांचे मनोगत जाणून घेत असे. सुमित्रा म्हणत असे की मी कौशल्याच्या सेवेतच राहू इच्छिते. दशरथाने जाणले की हिचा पुत्र महाज्ञानी होईल. गर्भात रामाचा प्रवेश झाल्यापासूनच कौशल्या ईश्वराच्या ध्यानात मग्न झाली. तिचे स्मरण सहज स्मरण चालत होते. कौशल्याच्या रोमारोमातून परमात्म्याच्या मंगलनामाचा जप चालला होता. दशरथाने कौशल्येला विचारले, महाराणी कौशल्ये, तुझी काय इच्छा आहे? कौशल्या म्हणाली, इच्छाच तर दुःखाचे कारण आहे. मला सुखाची इच्छा नाही. मी आनंदरूप आहे. मला एकटीलाच ध्यान करू द्या. दशरथाने वशिष्ठांना म्हटले, गुरुजी, कौशल्य तर अशा गोष्टी करीत आहे. तेव्हा वशिष्ठ म्हणाले, हे तर शुभचिन्ह आहे. 9 महिने पूर्ण होत आले होते. एका रात्री दशरथाने स्वप्नात पाहिले की त्याच्या अंगणात काही ऋषी महात्मा आले आहेत. राजाने स्वप्नातच शरयूत स्नान केले. श्रीनारायणाला पंचामृताने अभिषेक केला. स्वप्नातच त्यांनी लक्ष्मीनारायणाची आरती केली, दर्शन घेतले. त्याला प्रभू प्रसन्न आहे असे वाटले. या सुंदर स्वप्नातून राजा जागा झाला. चांगले स्वप्न पाहिल्यानंतर परत झोपू नये. राजाने विचार केला की या स्वप्नाबद्दल आपण गुरुजींना विचारावे. तो वशिष्ठांकडे गेला. वशिष्ठांनी विचारले, इतक्या सकाळी का आला बाळा? दशरथ म्हणाला, मी आज स्वप्नात लक्ष्मीनारायणाची आरती केली. मीही पाहिली की नारायणाचे दिव्य तेज कौशल्याच्या गर्भात येत आहे. वशिष्ठ म्हणाले, या स्वप्नाचे फळ उत्तम मिळेल. तुमच्या घरी नारायण येणार याची पूर्वसूचना आहे. मला खात्री आहे की या स्वप्नाचे फळ तुला 24 तासाच्या आतच मिळेल. राजा आनंदाने डोलू लागला. त्याच्या घरी स्वयं भगवान जन्म घेत आहे. त्याने शरयूत स्नान केले व तो देवपूजेत मग्न झाला. इकडे कौशल्याही प्रभुध्यानात लीन होते. आज पवित्र नवमीचा दिवस होता. या ठिकाणी हा भाग संपवूया. पुढील भागात पवित्र नवमीचा दिवस काय पुढे बघूया. ओम नमो वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः.